बरेच शेतकरी तिकडून ते पाणी आता इथं फुल झाला, पण त्याच्यासाठी व्यवस्था काही झाली नाही साहेब.
पाईप टाकावं लागेल. पाईप
पाईप टाकून पाईप टाकून
टाकले तर जमते. हे तिकडून एक नाला आहे, हे आले ना पाऊस.
नदी व्यतिरिक्त एक नाला आहे.
पुलावर आले म्हणजे साहेबाला मंदिरात दोन रस्ते बघत नाही माझे.
नुकसानीची पाहणी करताय सर, झिरो ग्राउंडवरती पुराची पाहणी करताय, काय चित्र दिसतंय?
इथं चित्र म्हणजे या सगळ्या मंडळामध्ये 160 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस आहे, म्हणजे अतिवृष्टी झालेलीच आहे. त्यामुळे शेतात पाणी साठणं, नुकसान होणं हे अपेक्षितच आहे. त्यामुळे फक्त ढगफुटी झालेली आहे, तीव्रता जास्ती आहे, पाण्याचा निचरा होणं महत्त्वाचं आहे. शेतामध्ये पिकं आहेत, पाणी साठल्यामुळे पिकाची पूर्णपणे नासाडी झालेली आहे. गावात, शहरात, अर्धापूर तालुका आहे, तालुक्याचं ठिकाण आहे, तिथे पाणी आहे. आता हे पार्डी गावात आपण आहोत, शनिगाव बाजूलाच आहे, हे सगळ्या देळूब आहे, हे सगळ्या आसपासच्या गावामध्ये पाणी गावात शिरलेलं आहे, शेतात पाणी शिरलेलं आहे. त्यामुळे याचे नुकसान त्यांना सरसकट द्यावं. अति 65 मिलीमीटरच्या वर पाऊस झाला की अतिवृष्टी गणली जाते. तिथं 150 मिलीमीटरच्या वर चाललं आहे पाणी, सगळीकडे चाललं आहे. आणि एवढी तीव्रता असल्यामुळे सरसकटच त्या नुकसान, कारण पूर्ण मंडळातच नुकसान आहे, त्याच्यामुळे सरसकट द्यावं लागणार.
तर जिल्ह्यामध्ये 6.5 लाख शेतकऱ्यांचं 5.5 लाख हेक्टरवरील गवतांचं नुकसान झालं, 18 लोकांचा मृत्यू झालाय, जनावरांची तर अजून काउंटिंगच नाही. तर अशा परिस्थितीत कोल्हापूर पॅटर्न शिवाय इथं पर्याय नाही असं वाटतंय का?
तो एक पर्याय आहे. आता त्याची चर्चा, पूर्ण अहवाल अद्याप प्राप्त व्हायचा आहे, पण आकडेवारी जी समोर येते त्या आकडेवारीमुळे पिकाचं नुकसान मोठं आहे. चित्र म्हणजे व्हिडिओ सगळं फिल्म काढलेलं आहे, त्याच्यामुळे पाणी सर्वत्रच पाणीच पाणी झालेलं आहे. त्यामुळे तीव्रता जी कोल्हापूरची आहे त्याच तुलनेमध्ये तशीच जवळपास आहे. त्यामुळे काय शक्यता आहे की शासन स्तरावर पालकमंत्री आज आलेले आहेत, ते पाहणी करतात, मी सुद्धा या भागात आलेलो आहे. पण पूर्ण अहवाल आल्यानंतर त्याचा निर्णय कॉन्शियसली घ्यावा लागेल. आपण पाहिलं त्या रस्ता कसा झाला.
साहेब.
निधीच्या अनुषंगाने मला वाटतं काय अडचणी असं वाटत नाही मला. मागच्या परवा केळीचे पैसे आले, पीक विम्याचे पैसे मात्र आले नाही, वस्तुस्थिती आहे. केळीचे पैसे मात्र परवाच 9 कोटी रुपये या भागात गेलेले आहेत. त्यामुळे पाठपुरावा काही जास्त करावा लागत नाही. प्रश्न होईल.
सर, आपण मुख्यमंत्र्यांना भेटणार आहात का पंतप्रधानांना भेटणार?
भेट नाही, मुख्यमंत्र्यांना भेटत नाही, हा विषय राज्य सरकारचा आहे. मुख्यमंत्र्यांचे बोलणं होईल माझं.
तर हे होते.
बोला.
सध्या तात्पुरता मशीन रस्ता चालू होता.
नाही, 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 तसं केलं तर नंतर.
हा रस्ता घ्यायचा आहे.
या बंधारा अटॅच करा.
हे 500 मीटर
पांगरी
500 मीटर रस्ता आहे, तो घ्यायचा आहे. तो टाका डीपीडीसी मध्ये टाकून द्या. काय झालं? 500 मीटर आहे, डीपीडीसी आहे, टाकून द्या.
काय लाला वस्ती काय?
कारवाडी.
कारवाडी अंतर्गत लाला वस्ती.
ग्रामपंचायत.
याचं काय म्हणजे एस्टिमेट काय सर याला?
हो सर.
दिला सर.
बघा सर.
आणि साहेब, हे रस्ता तिकडून खैरगाव पासून आलेला आहे आणि हे कारवाडीपर्यंत झाला, म्हणजे समोर याचं रुंदीकरण तसे
घोडके साहेब आहेत. कुठं आहेत? ओ घोडके साहेब इकडे.
हो, हे तर करतो.
सर, डेप्टी इंजिनियर घोडके, जिल्हा परिषद यांच्याकडे आहे.
झेडपीकडे ना विषय, डीपीडीसी मध्ये टाकून देऊ, एस्टिमेट काढून द्या मला. डीपीडीसी मध्ये यादी जे करता ते टाकून द्या. हा, एस्टिमेट काढून द्यायचं. 500 मीटर काहीतरी वाटतं मला, माहिती नाही. बघा, ते कारवाडीच्या ह्याच्यामध्ये येते.
जुनी वस्ती आहे साहेब.
पांगरी.
लाला वस्ती जुनी वस्ती.
लाला वस्ती काय म्हणतात बघा आणि ते पाणी करून एस्टिमेट करून द्या, ते टाकून द्या सर.